नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज शनिवार आहे, 17 तारीख आहे आणि आपण व्हिडिओ बनवतोय तो 19 तारीख सोमवारच्यासाठी मार्केट कसं असेल त्याबद्दल आपण व्हिडिओ बनवतोय. तर त्याच्या आधी आपण 16 तारखेचं मार्केट कसं होतं, आपण दिलेल्या लेवल ॲक्टिव्ह झाले की नाही ते आपण बघूया. तर पहिल्यांदा निफ्टी जे 16 तारखेचं मार्केट होतं ते बरंचसं अपला होतं, त्यामुळं आपली लेवल ही ॲक्टिव्ह झाली नव्हती. थोडक्यात चुकलेलं आहे, पण आपण जी प्रेडिक्शन केलं होतं तिथून थोड्याशा पॉईंटवरती अतिशय चांगली रॅली मिळाली असती आपल्याला, जर तो सुद्धा ट्रेड आपला मिस झाला नसता. तर त्यानंतर बँक निफ्टीची जी लेवल होती ती 49,800 पासून आपण दिली होती लेवल आणि 49,800च्या 49,806 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे, 6 पॉईंटनं वरती. पण ही लेवलसुद्धा तुम्हाला कॅच करता आली असती, कारण हीच लेवल दिली होती आणि इथून पूर्ण अतिशय चांगली रॅली तुम्हाला मिळालेली आहे बँक निफ्टीची. आता सोमवार 19 ऑगस्ट मार्केट कसं असेल ते आपण लेवल घ्यायचे आहेत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीची लेवल घ्यायची आहे, ती लेवल 24,550 ही लेवल मार्क करून घ्यायची आहे. 24,550, सॉरी 24,550. आणि दुसरी लेवल आहे 24,485 जो सपोर्ट आहे 24,485. या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी आणि या दोन लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायचे आहे. इथून उद्यासुद्धा मार्केट अपट्रेंड राहण्याची शक्यता आहे उद्या सोमवारी सॉरी. तर या लेवल आपण लिहून घ्यायच्या आहेत 24,550 आणि दुसरी लेवल आहे 24,485. या दोन लेवल सोमवारसाठी इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि इथं ट्रेडचा प्लॅन तुम्ही करू शकता. अतिशय चांगल्या पद्धतीनं आपले लेवल ॲक्टिव्ह होतात. त्यानंतर बँक निफ्टी, बँक निफ्टीसाठी लेवल मार्क करून घ्यायचे आहेत. पहिली लेवल आहे 50,600, 50,600 जो सपोर्ट आहे, रेजिस्टन्स आहे. त्याच्यानंतर सपोर्ट जो आहे तो 50,400चा सपोर्ट आहे, 50,400. या दोन लेवल इम्पॉर्टंट आहेत सोमवारसाठी आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला सोमवारचा ट्रेड प्लॅन करता येईल.
50,600 आणि 50,400, 50,400. त्यानंतर सोमवारी एक्सपायरी असते ती बँकेक्सची एक्सपायरी असते आणि बँकेक्सची सुद्धा लेवल आपण घ्यायची आहे झिरो हिरोसाठी. पहिली लेवल आहे ती 57,700 आणि दुसरी लेवल आहे 57,500, 57,500. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण चार्टवर मार्क करून घ्या. आणि इथं मी प्रीमियम सांगतो कोणता प्रीमियम घ्यायचा आहे. झिरो हिरोसाठी 57,700 आणि दुसरी लेवल आहे ती 57,500. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. आणि आपली बॅच 26 ऑगस्टपासून नवीन बॅच चालू होते, तर त्याचं जर ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकता. आणि व्हिजिट देताना एक लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट जर देणार असाल तर तुम्ही सकाळी 9:15 ते 10पर्यंत यायचं आहे ऑफिसला, जेणेकरून तुम्ही जे आपले स्टुडंट प्रॉफिट कमवतात त्यांचे तुम्हाला जे कमवतात ते तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळेल की लोकं आपली किती कमवतात, आपले स्टुडंट किती पैसे कमवतात. तर या पद्धतीने तुम्ही तुमचा प्लॅन करू शकताय. 11 ते 12 एक बॅच असते आणि संध्याकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन बॅच असतात. दोन्हीपैकी कोणत्याही बॅचला ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पर्याय उपलब्ध आहे, तुम्हाला ऑफिसला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.